मी आनंदराव मराठे, मेरून तलाव, रायगड बंगला इथं मेरून तलाव समोर जळगावला राहतो. माझे MIDCमध्ये K41ला लहान मोठे उद्योग आहेत, ज्या मेन म्हणजे आमचं ओम फायनान्स आहे, इफको बायो फर्टिलायझर आहे, परत आनंद उद्योग आहे. तसेच आमचं सामाजिक कार्यक्रम म्हटल्यावर आमचं उद्योजक मंडळ आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. त्या अनुषंगाने आम्ही इथं समाजातील शेतकरी, शेतमजूर सर्वच वर्गांसाठी आम्ही 1 रुपया नाममात्र 1 रुपया फी घेऊन सागर पार्क येथे दरवर्षी सामूहिक विवाह करतो. त्या सामूहिक विवाहाला हजारोच्या 10 ते 15 हजार लोकांची संख्या असते. 25, 30, 30 वधूवरांचे विवाह आम्ही अगदी मराठा समाजाला शोभेल असे लग्न लावून देतो, फक्त नाममात्र 1 रुपया फीमध्ये. आणि भविष्यातही आम्ही करणार आहोत. कोणाला गरजू लोकांना आम्हाला त्यासाठी आमचा संपर्क नंबर देतो आणि कोणाला अजून भविष्यात काही आम्ही करणार आहोत, कोणाला इच्छा असेल तर नक्कीच आम्ही त्याच्यात सहभागी करून घेऊ. धन्यवाद. सर्वांना विनंती, आपलं हे जे अधिवेशन आहे हे संभाजीराजे नाट्यगृहाला जळगाव महाबळ रोडला होणार आहे. मी परिवारसहित 50 लोकांना सोबत आणणार आहे. तुम्हीही असाच प्रयत्न करा, कमीत कमी 10 लोकांना, उद्योजकांना आणि भावी उद्योजकांना सोबत आणा आणि 20 एप्रिल रोजी सर्वांनी अवश्य या, परिवारसहित या.